मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल संध्याकाळी पाच वाजता एक्झिट पोल आलेले आहेत आणि त्या पोलनुसार पुन्हा एकदा मोदी सरकार बनण्याचे आपल्याला संकेत मिळालेले आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला मार्केटला काय फायदा होईल, आपला पोर्टफोलिओ कसा इथून पुढं चालणार आहे, तर ते आपल्याला बघावं लागेल. सरकार कोणाचंही आलं तरी आपल्याला त्याच्यात फरक पडत नाही. आपल्याला फरक हा पडतो की आपला पोर्टफोलिओ चालला पाहिजे. तर मोदी सरकार आल्यामुळे योजना ज्या जुन्या योजना आहेत त्या पुढं चालू राहणार आहेत आणि त्याचा फायदा आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे जे शेअर आहेत ते कोणते ठेवायला पाहिजे आणि कोणते नाही ठेवायला पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. मार्केट जर उद्या करेक्ट झालं थोडंसं किंवा आपल्या पोर्टफोलिओमधले शेअर जर मायनस झाले तर सपोर्टवर आले तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. तर ज्या योजना सरकार चालू ठेवणार आहे त्या योजनामध्ये पहिलं जे आहे ते इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण लक्ष ठेवू शकतो. इन्फ्रास्ट्रक्चरच्या कंपन्या जर आपल्याकडे असतील तर त्या जर करेक्ट होत असतील आणि काही आपल्याला संधी मिळत असेल तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. जसे की स्टील कंपन्या आहेत, स्टीलच्या कंपन्यावर आपण लक्ष ठेवू शकतो, कारण स्टीलच्या कंपन्या जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. घर बांधकाम इथून पुढे चालू राहणार आहे. सरकारी योजना आहे की घरं बांधून देणार आहेत, तर त्याच्यामध्ये पेंटच्या कंपन्या आहेत, वायरच्या कंपन्या आहेत आणि पाईपच्या कंपन्या आहेत, ह्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता तुमच्या पोर्टफोलिओमध्ये त्या जर कंपन्या असतील तर. त्याच्यानंतर सोलार, सोलार हे पुढं योजना ती चालूच राहणार आहे. त्या सोलारमध्ये सोलारच्या ज्या कंपन्या असतील तुमच्या पोर्टफोलिओमध्ये, आता मला माहीत नाही की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोणत्या कंपन्या आहे, पण तुम्ही हे लक्ष ठेवलं पाहिजे की सोलारची जर कंपनी असेल त्याच्यामध्ये स्टीलची सुद्धा कंपनी चालू शकते, वायरची सुद्धा कंपनी चालू शकते आणि सोलारच्या सुद्धा कंपन्या चालू शकतात, त्याबरोबर बॅटरीच्याही कंपन्या चालू शकतात. तर ह्याच्यापैकी जर तुमच्याकडे कोणती असेल तर तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवू शकता. डिफेन्स सेक्टरसुद्धा ग्रो करणार आहे, तर डिफेन्स सेक्टरच्या काही कंपन्या असतील तर त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. रेल्वे, रेल्वेसुद्धा पुन्हा चांगली वाढणार आहे. रेल्वेचे जे स्टॉक आहेत ते पण वाढणार आहेत, तर त्याच्यावरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. आपले अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की जे लो ज्या लोकांनी बँकेचं कर्ज बुडवलं होतं आणि मोठी मंडळी होती, तर त्यांनी बँकेचं कर्ज जे बुडवलं होतं त्यांच्याकडून त्यांनी वसूल केलेलं आहे आणि ते बँकांना परत दिलं आहे. त्यामुळं फायनान्स सेक्टर हे सुद्धा चालणार आहे. आणि परवा आपण बातमी ऐकली की जे आपण सोनं बाहेर ठेवलं होतं तर ते आपण परत आणलं आहे, त्यामुळं फायनान्स सेक्टरही चालणार आहे. फायनान्स सेक्टरच्या घरबांधकामासाठी जर लोक घर घेणार असेल तर होम फायनान्स करणारच आहेत, होम फायनान्सच्या कंपन्या चालतील आणि बँका पण चालतील. आणि सध्या हे दोन्हीही फायनान्सचे, आवास फायनान्स असतील, हो अजून बजाज फायनान्स असतील किंवा बँका असतील, ह्या सगळ्या आपल्याला पी ज्याचे आहेत खूपच खाली मिळत आहे. तर ह्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करण्याची आपल्याला चांगली संधी सध्या मिळत आहे, तर त्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. तुमच्याकडे ज्या त्याच्यामधल्या जर कोणत्या कंपन्या असतील तर तुम्ही त्यावर लक्ष ठेवा. अजून दुसरी गोष्ट म्हणजे ई व्ही.
इलेक्ट्रिक व्हेकल ह्याच्यावर एक सरकार जोर देणार आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलसुद्धा यापुढं जर त्या कंपन्या असतील तर त्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याबरोबर ऑटो कंपोनंटच्या कंपन्या जर असतील, कारण इलेक्ट्रिक व्हेकल चालणार आहे म्हणजे ऑटो कंपोनंटच्या कंपन्यासुद्धा चालणार आहेत, तर त्याच्यावरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. आज आपण ज्या कंपन्या पाहणार आहोत त्या तुमच्याकडे असतील किंवा नसतील ते मला माहीत नाही, पण जर असतील तर तुम्ही यावर लक्ष ठेवू शकता. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे टाटा पॉवर. काय करते टाटा पॉवर? ही कंपनी प्रामुख्याने वीज निर्मिती, पारेषण आणि वितरण या व्यवसायात गुंतलेली आहे. पुनर्नवीनीकरण स्रोताद्वारे पूर्णपणे वीज निर्मिती करण्याचे उद्दिष्ट आहे. सौर छताचे उत्पादन देखील करते, म्हणजे सोलर पॅनलसुद्धा ही तयार करत आहे आणि एक लाख ई व्ही चार्जिंग स्टेशन तर कर तयार करण्याची योजना या कंपनीची आहे. त्यामुळं ई व्हीमध्ये सुद्धा, सोलरमध्ये सुद्धा ही कंपनी आणि विजेमध्ये सुद्धा ही कंपनी काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी तुमच्याकडे असेल तर सध्या तर ऑल टाईम हायवर आहे, करेक्शन आले तर ह्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, कारण पुढे पुढचे पाच वर्ष ही कंपनी चांगला आपल्याला परतावा देऊ शकते. त्याच्या त्याच्यानंतर पुढं पाहिलं तर ह्या कंपनीचं इथं पाहिलं तर ई पी एस चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मिड इन पीच्या थोडं वरी वर कंपनी ट्रेड करत आहे, त्यामुळं अजून तरी कंपनी काही महाग झालेली नाही आणि sales growth, profit growth double digit आहे, त्यामुळं stock price C A G R इथं चांगले मिळालेले आहेत आणि पुढंही मिळतील. सध्या ही कंपनी चालू वर्षामध्ये नऊ टक्क्यानं प्रॉफिट ग्रोथ आहे, पण चाललेली जास्त आहे, तर थोडं करेक्ट झाली तर या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकतो. अदानी पॉवर, अदानी पॉवरसुद्धा भारतातील सर्वात मोठी खाजगी औष्णिक ऊर्जा उत्पादक आहे. ह्या कंपन्याकडेही तुम्ही लक्ष ठेवू शकता. प्रकल्पामधून निर्माण होणारी वीज दीर्घकालीन वीज खरेदी करार ही कंपनी करते, तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला परतावा बनवून देऊ शकते. हिचं जर ई पी एस बघितले तर ई पी एसही तुम्हाला चांगले वाढलेले पाहायला मिळत आहेत. मिड इन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे ही कंपनीसुद्धा महाग नाही आहे आणि हिचेसुद्धा प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ जर बघितली तर डबल डिजिट आहे आणि दहा वर्षाचा सी ए जी आर अठ्ठावीस टक्के, पाच वर्षाचा बहात्तर, तीन वर्षाचा नव्याण्णव आणि एक वर्षाचा एकशे शहाण्णव आहे. म्हणजे ही कंपनी सु सध्या एकदम वर ट्रेड करत आहे. हिच्यामध्ये जर करेक्शन झालं तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर IREDA, Indian Renewable Energy Development, ही कंपनी एकशे पंच्याऐंशीवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही कंपनी सरकारची जी आहे सर मा संपूर्ण मालकीची सरकार म्हणून समावेश करण्यात आला आहे आणि हिला मिनी रत्नाचा दर्जा ह्या कंपनीला बहाल केलेला आपण पाहू शकतो. तर ह्या कंपनीची आता नवीन लिस्ट झालेली आहे, दोनच क्वार्टरचं रिझल्ट आपण इथं पाहू शकतो आणि मिड इन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे आणि भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते.
प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ डबल डिजिट आहे. आपल्याला इथं चांगली सी ए जी आर ही कंपनी बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीवर सुद्धा तुम्ही लक्ष ठेवू शकता तुमच्याकडे असेल तर. I R C T C सगळ्याची प्रिय असलेली कंपनी, ही कंपनीसुद्धा रेल्वे इथून पुढं व्यवसाय, रेल्वेचा व्यवसाय असेल किंवा रेल्वेचं जाळं जे असेल इथून पुढं वाढणारच आहे, त्यामुळे ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो. ई पी एस पहा, ई पी एस चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी सत्तरचा असलेला आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे कंपनी महाग नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं बघा कंपनीनं जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा sales growth profit growth double digit आहे. तीन वर्षात सी हजार अडतीस आणि चालू वर्षाचा अठ्ठावन्नचा मिळालेला आहे. भविष्यातही ही चांगला पैसा बनवून देऊ शकते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता जर करेक्ट होत असेल तर. टिटागड रेल सिस्टीम ही कंपनीसुद्धा रेल्वेचं काम करते आणि चौदाशे सोळावर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मालवाहू वॅगन्स, प्रवासी कोच, मेट्रो ट्रेन ह्याच्याबद्दल इलेक्ट्रिक आणि स्टील कास्टिंग ही सगळे उपकरणं वगैरे ही कंपनी बनवते. तर ही कंपनी तुमच्याकडे असेल तर हिच्यावरही लक्ष ठेवू शकता. ई पी एस चांगले वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळते. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे अजून महाग नाही आहे. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. कंपनीचे sales growth profit growth double digit आहेत आणि प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर आपल्याला इथं तीन वर्षाची ट्रिपल डिजिट पाहायला मिळते. आणि कंपनी दहा वर्षामध्ये एकोणचाळीस टक्के, पाच वर्षामध्ये त्र्याऐंशी, तीन वर्षात एकशे त्र्याण्णव आणि चालू वर्षामध्ये दोनशे पंच्याहत्तरचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे कंपनीनं चांगला पैसा बनवून दिला आहे. पण ह्या सगळ्या कंपन्या जर करेक्ट झाल्या तरच आपल्याला ॲड करायचं, हेही लक्षात ठेवा. फोमो बाईंग करायची नाही किंवा ह्या कंपन्या चांगल्या आहेत आणि ह्या पुढे चालणार आहेत असं नाही. कंपनी जर आपल्या नियमात बसेल, दहा पंधरा टक्के वीस टक्के जर करेक्ट झाली तरच ह्या कंपन्या तुम्ही ॲड करू शकता, नाही तर फोमो बाईंग करायची नाही. त्याच्यानंतर टॅक्स मॅको रेल ही सुद्धा एक रेल्वेची कंपनी आहे, एकशे नव्याण्णववर ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी काय करते तर इथं बघा अभियांत्रिकी पाया सुविधा ही कंपनी देते आणि रोलिंग स्टॉक, हायड्रोलिक, मेकॅनिकल उपकरणे, स्टील कास्टिंग यासारखी ही कंपनी रेल्वेच्या ह्याच्यामध्ये काम करते. ह्या कंपनीचेच बघा ई पी एस जे इथं कंटिन्यू कमी होत होते ते आता इथून वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिडियन पीच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे अजून कंपनी महाग झालेली नाही. Sales growth profit growth double digit आहे, चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर तीन वर्षाची जर पाहिली तर ट्रिपल डिजिट पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये चारशे बहात्तर, म्हणजे या कंपनीला ह्या अलीकडे दोन तीन वर्षामध्ये चांगलं काम मिळालेलं आपल्याला पाहायला मिळते. कारण पाच वर्षाची प्रॉफिट ग्रोथ फक्त नऊ टक्केची होती, म्हणजे अलीकडे कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलं आहे, कारण कंपनीला काम मिळत आहे. इथून पुढेही मिळू शकतंय. आणि दहा वर्षाचा सी ए जी आर जर बघितला तर फक्त आठ होता, पण पाच वर्षाचा पंचवीस, तीन वर्षाचा एकोणनव्वद आणि चालू वर्षामध्ये दोनशे अडतीस, म्हणजे हळूहळू कंपनीमध्ये ग्रो वाढत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट वाढतंय, त्यामुळे कंपनीसुद्धा ग्रो करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याच्यानंतर वारी सोलारची एक चांगली कंपनी तेवीसशे त्र्याण्णववर ट्रेड करत आहे. चारशे एकाहत्तर आपण इथं वाढलेली बघू शकतो मागच्या ट्रेडिंग डेमध्ये. आणि ही कंपनी जर तुमच्याकडे नसेल तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. सोलरमध्ये ही चांगली कंपनी आहे. ई पी एस हिचे वाढलेले आपण बघू शकतो बघा. आणि मेड इन पीच्या थोडंसं वरी कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे अजून कंपनी आपल्याला महाग झालेली नाही, पण तरीही कंपनी करेक्ट झाल्याशिवाय खरेदी करायची नाही. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ डबल डिजिट वीसच्या आसपास असेल तर चांगली असते, कारण स्टॉक प्राईस सी एच आर आपल्याला पंचवीस सव्वीस मिळतो, म्हणजे दहा वर्षामध्ये पैसे दहा पट बनतात. ह्या कंपनीचा बघा सेल्स ग्रोथ जी आहे ट्रिपल डिजिट आहे एकशे बासष्ट टक्के, ती पाच वर्षाची, तीन वर्षाची तीनशे सात आणि चालू वर्षामध्ये एकशे पन्नासची आहे. प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची एकशे पंचेचाळीस, तीन वर्षाची तीनशे तीन आणि चालू वर्षाची एकशे एकोणसत्तर आहे. म्हणून इथं stock price C A G R हे भयंकर ह्या कंपनीनं बनवून दिलेलं आहे. दहा वर्षाचा अठ्ठ्याण्णव टक्के, पाच वर्षाचा दोनशे त्र्याहत्तर आणि तीन वर्षाचा तीनशे शहात्तर आणि चालू वर्षामध्ये बाराशे वीस. म्हणजे चालू वर्षामध्ये जितकं प्रॉफिट वाढलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं कंपनी वाढली. यावरून एक लक्षात ठेवा, ही कंपनी जास्त करेक्ट झाल्याशिवाय खरेदी करू नका, कारण कंपनी जास्त चाललेली आहे, करेक्ट होऊ शकते. त्याच्यानंतर सी डी एस एल मार्केटमध्ये लोक येणार आहेत आणि सी डी एस एलला त्याचा फायदा होऊ शकतो. दोनशे दोन हजार ऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे, कारण डिमॅट अकाउंट भरपूर उघडणार आहेत आणि पुढे मार्केटमध्ये जर लोक आले, येणारच आहेत, आले म्हणजे काय तर येणारच आहेत, त्याचा फायदा सी डी एस एलला होऊ शकतो. ही कंपनी, ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. ई पी एस बघा, कोविडपासून चांगले वाढलेले होते, मध्ये थोडेसे कमी झालेत, पण आता पुन्हा ई पी एस हे वाढत आहेत, म्हणजे लोक पुन्हा अकाउंट डिमॅट अकाउंट ओपन करत आहेत, त्यामुळे ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो. मीडियन पी जो आहे त्याच्यावर थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, करेक्ट झाली तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता. हिचे पण डबल डिजिट सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आहे आणि stock price C A G R गुंतवणूकदाराला किती पैसे मिळून दिले तर पाच वर्षात पंचावन्न टक्के, अठ्ठावन्न टक्के जर मिळून दिले दहा वर्षामध्ये कंपनीनं तर एका लाखाचे एक कोटी होतात दहा वर्षात, अठ्ठावन्नचा सी ए जी आर मिळाला तर. तर या कंपनीनं पंचावन्नचा दिलेला आहे, म्हणजे जवळजवळ ही कंपनी एका लाखाचे पुढे दहा वर्षामध्ये एक कोटी करू शकते. तीन वर्षात एकोणतीस टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये पंच्याण्णव टक्के आहे. आणि मागची वारी जी बघितली तिनं तर भरपूर पैसा बनवलेला आहे, ते काही बोलायलाच नको. त्याच्यानंतर एंजल वन ही कंपनीसुद्धा चांगली आहे, चोवीसशे सदुसष्टवर ट्रेड करत आहे आणि ही सुद्धा कंपनी आपल्याला डिमॅट अकाउंटच्या संदर्भात म्हणजे मार्केटमध्ये लोक येणार आहेत त्याच्यामध्ये ही आपल्याला काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या कंपनीवर सुद्धा आपण लक्ष देऊ शकतो.
ई पी एस बघा, कंटिन्यू वाढलेले आपण पाहू शकतो. मीडियन पीच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला चांगली स्वस्तामध्ये मिळत आहे. E P sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. हायर डबल डिजिट म्हणायला हरकत नाही. तीन वर्षाची सेहेचाळीस टक्के सी ए जी आर बनवून दिलेला आहे आणि चालू वर्षामध्ये अठ्ठ्याऐंशीचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेला आहे. मित्रांनो, अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत, जशा पेंटच्या कंपन्या आहेत, वायरच्या कंपन्या आहेत, पाईपच्या कंपन्या आहेत, फायनान्सच्या कंपन्या आहेत, ह्या सगळ्या कंपन्या आहेत. तर डिफेन्सच्या कंपन्या राहिल्यात. आज ह्याही कंपन्या आहेत, त्या त्याही कंपन्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. एका व्हिडिओमध्ये सगळंच कव्हर करणं शक्य नाही. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. खरेदी विक्रीचा निर्णय तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.